सुरुवात एक विजयजीनं मला घ्यायचं नव्हतंच कारण मी आधी सिनेमे केले होते त्यांना नवीन नायिका हवी होती किंवा भाग्यश्री पटवर्धन म्हणजे ते समोर आहे हो अगदी म्हणजे त्यांनी प्रयत्नही केला होता खूप दिवस आणि पितांबर काळे आणि एन एस वैद्य बरोबर मी सांगते एकसारखे सांगत होते तुम्ही एकदा अलकाला भेटा अलकाला घ्या असं ते सांगत होते तर विजयजी ना एक तर नवीन चेहरा हवा होता नवीन मुलींचे ऑडिशन घेत होते ते ता ता मला तेही समजलं होतं पण एकदा त्यांच्या सांगण्यामुळे विजयजीनी मला भेटायला बोलवलं पण मी त्यावेळी त्याच्या चौपट मानधन घेत होते तिथे वन फोर्थ होतं बाहेरचं साडीला कळलं <laughs> नाही विजयजी मला नाही जमणार ना करून मी निघाले <laughs> पितांबर काळेनी बाहेर <laughs> थांबवला था था, <laughs> अलका तू हा मूर्खपणा करतेस ही चूक करतेस मोठी हे पिक्चर खूप वेगळ्या पद्धतीने होणार आहे आणि तुझं एकदम हा टर्निंग पॉईंट असणार आहे काय माहिती त्यांना तो कॉन्फिडन्स होता mm. जसा विजयजी ना होता तसाच पितांबर काळे ना होता कारण ते एकत्र रोज लिह लिखाणासाठी स्क्रिप्टवर वगैरे बसत असतील मग म्हणाले तू हा सिनेमा माझ्या शब्दासाठी कर तू विजय कोणक्यांवर विश्वास ठेव आणि काम कर माझी विजयजींची पहिलीच ओळख होती त्यावेळी hmm. आणि खरंच मी त्यांच्या शब्दाखातर परत आत आले आणि मी तो साईन केला त्यानंतर आमचं विजयजींच्या घरी फोटोशूट झालं सगळं झालं आणि मग शूटला सुरुवात झाली जसं ग्वाल्हेर पॅलेसला hmm. आमचा मुहूर्त एकदम धडाक्यात झाला आम्ही एवढा मोठा मुहूर्त कधी पाहिला नव्हता मराठीचा खरच सांगते की खूप ग्रँडर आम्ही त्याच्याही आधी मी तीस मराठी फिल्म्स केल्या होत्या मग मी माहेरची साडी ही माझी तिसावी फिल्म होती पण तरी एवढा मुहूर्त मोठा कधीच केला नाही आणि अजिबात वाटलं नव्हतं म्हणजे अजूनही माझी ओळख माहेरची साडीची नायिका एवढी किती प्रयत्न करते मी वेगळं करायचा सगळं करायचं एखाद्या सिनेमाचं एवढं गारुड असावं हे खरंच आहे याला चॅनलही आहे कारण चॅनलवर दर आठवड्यात फिल्म होतात त्यामुळे त्या रिपीट होतात हो की नाही नक्कीच ते पाहिलं जातं हे लहान मुलंही अजून आपल्याला ओळखता म्हणजे कौतुक असतं की पाच सहा दहा वर्षाचे मुलं अरे मार्ग साडीतली नाही का हे म्हणणं हे आपल्याला खूप अगदी बरं वाटतं ऐकायला भले आपण लक्ष नाही दिलं तरी ऐकूनही आनंद होत मध्ये येत आता हे अजून परत चिडणार माझ्यावर चिडलेले होते मागच्या वेळेला म्हणजे ते कोणावर चिडले ना सर्वात जास्त चित्रपट जबरदस्त चालला ते म्हणाले माझा चित्रपट अजून दोनशे वर्ष दोनशे महिने शंभर दिवस चाल शंभर वॉटेवर चालला असता फक्त तू आणि विक्रम गोखलेनी माझं गाणं कापलत पाच कडवी होती माहेरची सहा कडवी होती आणि आम्ही सुबलदा तीन तीनच गेली ऐक ना आणि विक्रम गोखले आणि माझं तेव्हा शूटिंग चाललेली होती हिंदीची वगैरे म्हणून विक्रमला सुबलदा होते म्युझिक डायरेक्ट हेला कोरिओग्राफर आणि चारू कॅमेरामॅन हा त्याला पण पटवला होता So, <laughs> करू, करू, करू नका सहा कडवी कोण बघणार आणि तेवढा वेळ पण नाही तो गेला त्यांच्याकडे दादा व करते ऐसा वैसा काहीतरी बोलला आता ते तेव्हा त्यांनाही वाटलं असेल चला ठीक आहे होऊन जाऊ दे आणि नंतर जर सहा आठवडे म्हणजे ते सहा कडवी झाली असती तर हा चित्रपट मला वाटतं किती तीनशे आठवडे तीन कडवी सहा कडवी होती तर ते छतले हे बोलले की इतकं मोठं पिक्चर गाणं कोण बघणार सुबलदा बोलले तर पहिला मला चारू बोल आपलं सुबलदा बोलले की हल्लीचं पब्लिक एवढं काय बसणार नाही आहे म्हणजे मला असं वाटतं हे आपण गाणं अर्धच ठेवूया मी त्यांचं काय ऐकलं नाही अलग लक्षात मग काय झालं नंतर चारू आला म्हणजे मी आता मूडमध्ये आहे असं बघून आला आणि मला बोलला साहेब हे गाणं मोठं नाही का वाटत <laughs> तुम्हाला म्हटलं नाही नाही मला फार मोठं वाटतं भागत मी कारण इतके लोक बसणार नाही त्यात त्यालाही पाठवलं परत नंतर काय झालं नंतर हा आला आता याच्या गाण्याच्या बाबतीत मला सगळं माहीत होत आणि ह्याचं आणि गाणं मी पिक्चराइज करत होतो तेव्हा माहिती होत मी म्हटलं अजिंक्य देऊ पण मला सांगतो गाण्याबद्दल तर यालाही पाठवलं पण सगळ्यात आमच्यात वासरात लंगडी गाय आणि होती विक्रम गोखला आणि तो मग त्याच्या स्टाईलने बघ बघ मला असं वाटतं मोठं आहे गाणं आता तू प्रोड्युसर आहे तू बघ बाबा तू निर्णय घ्यायचा तर मी तिथं पजल झालो <laughs> अक्षरशः मी चौघे जण सांद मला सांगतात मी कुठंतरी चुकतोय मग यांनी बरोबर ते ब्रेन वॉशिंग करेक्ट केलं आणि झालं काय की त्याच्या अगोदर दादांचा पिक्चर प्रोड्यूस झाला होता hmm. त्याच्यात आमचे सगळे पैसे कंप्लीट झालं होतं पिक्चर आणि सगळे पैसे अडकले होते yeah. आणि इमिजिएट माझं सुरू झालं hmm. त्यामुळं फायनान्स सगळा दोन्ही पिक्चरमध्ये कम्प्लीट अडकला yeah. मग मी म्हटलं चला आपण पहिलंच पिक्चर करतो आहे आणि हे आणि हे गाणं जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोठं झालं तर नंतर पिक्चराईज केल्यानंतर कापायचं तर खूप नुकसान hmm. होईल आपलं मग त्याच्यावर विचार केला आणि मग ते गाणं मी एडिट केलं hmm. आणि ते तीन कडवी घेऊन आलो आणि ते पिक्चर झालं गाणं त्याच्यात पण गंमत अशी ह्याचं लागणार शॉर्ट <laughs> हो आणि ह्याला मिठी मारून ती रडते असं <laughs> होत तिथे आणि त्या मध्ये असं म्युझिक होत मधला म्युझिक पीस तर मी सुबलदा ना काय म्हटलं सुबलदा तुम्ही सगळी गाणी करा पण हे गाणं डायरेक्टरचं आहे आणि ते मी लिहिलेलं आहे गाणं फक्त ना। नावावर हेबुडकरांच्या तर ते गाणं मी लिहिलं आहे तर मला हे मी पिक्चराईज करायला आणि त्याच्यात काय काय नाही ना। लग्नात नुसतं चाललंय ह्याला मिठी मार तिथे रड तिथं पुढे जा असंच करायचं बाकी काय हां नाही ना मीच करेल ते गाणं आणि म्हटलं करा आणि एवढं करून अगोदर त्याने ते गाणं अर्ध केलं एवढं करून आणि मग या शॉर्टमध्ये अलका तिकडे उभी इथं तो आपला रमेश उभा आणि त्यांनी सांगितलं की अलका तू तिथून ह्याची मिठी सोडून रडताना तू तशी येऊन ह्याच्याजवळ उभी राहा अलका जशी यायला लागली अर्ध्यावरच मी संपला अर्ध्यावर <laughs> <laughs> संपला मग सुबल दाले ह्याच्या कानात काहीतरी आपलं सांगितलं आता मला माहितीये काय सांगणार तिला सांगणार तू डबल स्पीड नाही ह्याच्याशिवाय काय सांगणार मी म्हटलं बघू काय करतायत आता तशी हलका डबल स्पीड नाही म्हणजे इतकी सिरियस असलेली रडत असलेली ती आता चालली तिकडे सासरी माहेर सोडून म्हटलं इतकी दुःखी होती आणि नंतर ती एकदम स्पीड म्हणजे जसं एखाद्या मुलीला सासरी जाण्याची घाई होती का काय असं झालं ते पण मी पण मी जरा वेगळ्या नॉन व्हेॉन व्हेज भाषेमध्ये बा तुला घेतला आणि बोललो असं बोलल्यावर त्यांना असं वाटलं की खंजर खूप आणि मग ते डोकं पळत गेले आणि दोन्ही डोकं धरून असं असं डोकं धरून बसले तिकडे म्हणजे मी असं बोलेल त्यांना कल्पना <laughs> मग आले मग त्यांना म्हटलं सुबलदा असं नका करू तुम्ही एक काम करा अलका mm. mm. <laughs> हे त्याच स्पीडने येणार फक्त ह्याला मागे पुढे उभा करा तिकडे तिथे आणि तिला जसं आहे तसं द्या आणि मग तसं ते पिक्चर आहे आणि हे गाणं ह्यावेळेस पिक्चरमध्ये मी बघितलं थिएटरमध्ये तर सुरू झालं आणि गाणं संपायला येताना तेव्हा लवकर रडायला सुरुवात करतात आणि गाणं संपत <laughs> <laughs> हा हे नाही नाही अजून मला नाही नाही ह्याच पॉलिटिक्स मला शेवटपर्यंत कळलं नंतर मग मी रात्री दहा वाजता सुबलदा फोन केला सुबलदा मी गाण्याची वाट लावली म्हटलं होतं मी गाणं करेल पण काय हरकत नाही गाणं आता इतका पिक्चर सुपरहेड झालाय की ह्या गाण्यावर आपण पूर्वी केलाय त्याच्यापेक्षा डबल खर्च करून हे गाणं आपण पिक्चर रीशूट करू रीशूट करूया मग ते जरा बोलले काय हरकत नाही ठीक आहे मग मा दुसऱ्या मानाने मीच विचार केला की करोडो रुपये जरी खर्च केले ना तर पहिल्यासारखं ते गाणं होत नाही कारण तेच तेच रिपीट करतो ना तर आर्टिस्टच्या पण त्या भावना तेवढ्या येणार नाही जे आता आलेल्या आहेत तर म्हटलं जाऊ दे मी कॅन्सल केलं आणि ते गाणं पिक्चरमध्ये तर असं या गाण्याच्या बाबतीत आणि हेच हे, आणि आता मला तो एक वर्षापूर्वी भोरला आला दीड पूर्वी बोला त्या त्या पॉलिटिक्स मध्ये मी पण होतो खरंच खरंच मस्करी आणि खरं काय म्हणते का कुणालाही माहीत वाटलं नव्हतं की हा पिक्चर चालेल अजिबात मलाही खात्री किती होती खर्च निघून दोन पैसे मिळतील एवढी खात्री मला होती पण असं काय घडेल ही कल्पना एकदम मला वाटतं विजय सरांकडे खूप किस्से आहेत आणि ते आपण एक एक करून घेणार आहोत सगळ्यांकडे किस्से पण ताई गाणं एकतर असं गाणं ज्याचे वर्डिंग त्यावेळेला गाजले होते म्हणजे मराठीमध्ये असं एखादं गाणं येणं प्रत्येकासाठी एकतर हा असं <laughs> होत एक मिनिट हे गाणं कस कशावरून तयार झालं सांग काय झालं खेबुडकर ना लिहित बसलो होतो गाणं माझी बहीण आईची आई आणि बायको बहिणीकडे सांताक्रुज ला आल्या होत्या आणि मी एकटाच घरी होतो त्यावेळेस आमच्याकडे तो बारा इंची टी व्ही होता तो पृथ्वीचा गोल होता ना तो ब्लॅक अँड व्हाईट असा मागे रेड तसा एकटाच घरी आहे काय करूया पिक्चर बघूया काय लागतं तर तर त्यावेळेस दूरदर्शनला पिक्चर लागायचं ते तर ला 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 ते एक हिंदी पिक्चर लागलं ला तिथे हिमात्राजचं होतं त्याच्यात होती बेबी नंदा आणि बलराज खान तर ते पिक्चर ते बहीण भावाचा रोल होता आणि त्याच्यात त्याच्यातसुद्धा मी सीनमध्ये रडलो त्यावेळेस आणि हे गाणं सुरू झालं